गॅसचा वापर न करता झटपट होणारे मोदक, instant modak आहे आणि अतिशय 10 मिनिटांमध्ये होणारे मोदक आहे. कोणताही याला वेळसुद्धा लागत नाही आणि तितके सुंदरसुद्धा लागतात. त्याच्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप फार कमी साहित्य लागणार आहे आणि त्या साहित्यामधूनच आपण मोदक करणार आहोत.
हॅलो नमस्कार. गणपतीचं आगमन चालू होणार आहे आणि आपण वेगवेगळे 10 दिवस गणपतीला मोदक करतो. आज मी तुम्हाला गॅस न जळता झटपट होणारे इन्स्टंट असे मोदक करून दाखवणार आहे. चला रेसिपीला पटकन सुरुवात करू.
त्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे, इथे फुटाणे घेतलेले आहे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि फुटाण्याच्याच कमी थोडा मी गूळ घेतलेला आहे आणि काजू आणि ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि बदाम घ्यायचे आणि 2 ते 3 आपल्याला विलायची घ्यायची आहे. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये फुटाणे टाकायचे आहे आणि त्याची साल छान काढायचे, एखादा राहिला तरी काही हरकत नाही. आणि त्याचमध्ये आपल्याला काजू आणि बदाम टाकायचं आहे आणि विलायचीसुद्धा आपल्याला टाकायची आहे आणि साल मात्र टाकायची नाही. आणि तिन्ही मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मस्त एक प्रकारचं छान बारीक करून घ्यायचं. बघा असं छान बारीक झालेलं आहे आणि त्यामध्येच मी आता गूळसुद्धा टाकणार आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, जर तुम्हाला खूप गोड पाहिजे असेल तर तुम्ही गूळ जास्त टाकू शकता आणि फिरवून घ्यायचं. परंतु इथे काय झालेलं आहे, मिश्रण जास्त झाल्यामुळे मी मोठा पॉट घेतला आणि त्या पॉटमध्ये मी ट्रान्सफर केलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकून मग छान असं मस्त फिरवून घ्यायचं. आता सगळं आपलं साहित्य छान मस्त एकजीव झालेलं आहे आणि नंतर एक बाऊल घ्यायचं आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला ते मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला त्यामध्ये वरून तूप टाकायचं असेल तर तुम्ही थोडंसं पातळ तूप करून त्यामध्ये टाकू शकता किंवा तुमचं कोरडं होत असेल तर तुम्ही त्यामध्ये गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आता आपल्याकडे हा साचा बहुतेक जणांकडे असतोच. ह्या साच्याला काय करायचं, तूप लावून घ्यायचं थोडंसं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये छान असं दाबून असं भरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला काढायचं आहे, नाहीतर काय होईल, तो modak फुटेल किंवा असं तुटलं जाईल. बघा अशा पद्धतीने जेवढे काही उरलेले होते ना ते मी त्या पद्धतीने काढून घेतलेले आहे किंवा तुमच्याकडे अजून दुसरा साचा असेल तर तुम्ही त्या साच्याने सुद्धा काढू शकता. अतिशय झटपट होणारे कमी मेहनतीचे आज हे मोदक केले आपण आणि गणपती बाप्पाला 10 दिवस वेगवेगळे मोदक लागतात. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.